नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील अनेक भागात मागील 2 दिवसांपासून पाऊस हजेरी लावतोय. पुढील 5 दिवस राज्यात ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील काही भागात मात्र पावसाचा जोर कमीच राहिला असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पुढील 5 दिवस जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात अनेक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे आणि सांगली जिल्ह्यात घाटमाथ्यावरतीही जोरदार पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यांचा इतर भागात मात्र हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. सांगली, सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पुढील 5 दिवस काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. म्हणजेच की छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात आज काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. म्हणजेच की उद्या आणि परवा विदर्भामध्ये पावसाचा जोर कमी राहणार आहे. म्हणजेच की शनिवारपासून पुन्हा विदर्भात पावसाचा जोर वाढेल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे.